नमस्कार मंडळी, आज आपण korean भाषेत कुटुंब आणि मित्रांबद्दल बोलण्याचा एक खास आणि मजेदार मार्ग शिकणार आहोत. korean भाषेत वडिलांना आप्पा म्हणतात. चला तर मग माझे वडील डॉक्टर आहेत हे वाक्य koreanमध्ये बोलूया. छोय ये आप्पा नून डॉक्टर सी येयो. आईला koreanमध्ये ओम्मा असे प्रेमळपणे बोलावले जाते. माझी आई खूप दयाळू आहे हे सांगण्यासाठी म्हणा, छोय ये ओम्मा नुन्ने मु छखासिये येयो. घरातील धाकटा भाऊ किंवा धाकटी बहीण दोघांसाठी हिडॉंग सिंग हा शब्द वापरला जातो. माझा धाकटा भाऊ खेळकर आहे हे वाक्य असे होईल, छोय ये डॉंग सेंग नून ने मु चुई येयो. आपले खास मित्र यांना koreanमध्ये छिनगू म्हणतात. तो माझा बालपणीचा मित्र आहे हे सांगण्यासाठी गु ये छिनगू येयो असे म्हणा. जेव्हा आपण एखाद्याला किंवा एखाद्या गोष्टीला आवडतो तेव्हा koreanमध्ये छुआ हा दहा शब्द वापरला जातो. मला तू आवडतोस हे सांगण्यासाठी छुआ हेयो हा सुंदर वाक्यप्रचार आहे. तर मित्रांनो, आज आपण शिकलो काही नवीन korean शब्द आणि वाक्यप्रचार जे तुमच्या संभाषणाला नक्कीच अधिक रंगतदार बनवतील.